नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऋषिकेश आता रागानेच ऑफिसमध्ये आलेला असतो. आता ऋषिकेशला एवढ्या रागात पाहताच देशमुख लगेच विचारतात, सर नक्की काय झालं आहे? ऋषिकेश म्हणतो, ठरल्याप्रमाणे मी बाजारपेठेत गेलो होतो, परंतु आजही बॉस माझ्या हातून निसटला. एवढा प्रयत्न करूनही बॉस माझ्या काही हाती लागत नाही आणि म्हणूनच काय करावं काहीच कळत नाही. तर आता देशमुख ऋषिकेशला म्हणू लागतात, बॉसची गाडी होती ना, मग त्या गाडीचा नंबर तर तुम्ही पाहिलाच असेल. ऋषिकेश म्हणतो, नाही, घाई गडबडीमध्ये मी नंबर पाहायचंही राहून गेलं, परंतु निळ्या रंगाची गाडी होती एवढं मात्र नक्की. तर आता ऋषिकेशला देशमुख म्हणू लागतात, निळ्या रंगाच्या गाडी तर आपल्या मुळशीत भरपूर आहेत, मग आपल्याला नक्की कसं कळणार आहे? तुम्हाला काही समजलं आहे का? त्याचवेळी आता ऋषिकेशला आठवतं ते संपतचं बोलणं. संपत त्या बॉसला म्हणालेला असतो की माझा भाऊ हा सिटी हॉस्पिटलमध्ये त्या वॉर्डमध्ये कामाला आहे. आता हे आठवल्यानंतर ऋषिकेश सर्व घटना देशमुख यांना सांगू लागतो. तर आता देशमुख म्हणतात, म्हणजेच आपल्याला काहीतरी पुरावा सिटी हॉस्पिटलमध्ये मिळूच शकतो. तर आता ऋषिकेशला नानांच्या डेड बॉडीच्या ठिकाणी दुसरी डेड बॉडी आपल्याला दिलेली असते हे सर्व काही आठवतं. ऋषिकेश देशमुखांना म्हणतो, तुम्ही म्हणत असल्याप्रमाणे कदाचित आपल्याला सिटी हॉस्पिटलमध्ये काहीतरी पुरावा नक्कीच लागू शकतो. कदाचित त्या बॉसच्या आणि संपतच्या सांगण्यावरूनच त्या व्यक्तीने कदाचित आपल्याला ती चुकीची डेड बॉडी दिली असावी. आताच मला शोध घ्यावा लागेल. असं म्हणत आता क्षणाचाही विलंब न करता ऋषिकेश सिटी हॉस्पिटलला निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकीच्या प्लॅनप्रमाणे आता ऐश्वर्या अडगळीच्या खोलीमध्ये प्रॉपर्टीचे पेपर, कंपनीचे पेपर शोधण्यासाठी आलेली असते. ऐश्वर्या म्हणू लागते, कुठे असतील हे पेपर आणि कितीही धूळ आहे. आता जानकीसुद्धा तिच्या मागून आलेली असते. आता ऐश्वर्या प्रत्येक गोष्ट झटकून पाहत असते. धूळ खूप सारी असते, तिला त्रासही होत असतो, परंतु काही केल्या आपण पेपर शोधायचं हे ऐश्वर्याचं पक्कं ठरलेलं असतं. आता जानकीच्या बोलण्याप्रमाणे एका अडगळीच्या खोलीमध्ये असणाऱ्या लाकडी कपाटात पेपर आहेत हे ऐश्वर्याच्या लक्षात येताच आता ऐश्वर्या लाकडी कपाटाचा शोध घेते. त्याचवेळी आता ऐश्वर्याच्या हाती एक लाकडी कपाट लागतं. ते कपाट पाहून ऐश्वर्या खुश होते आणि मनाशीच म्हणते, आता तर त्या जानकीला मी सोडणारच नाही. एकदा का प्रॉपर्टीचे, कंपनीचे पेपर मला मिळालेत की मी हिला चांगलाच धडा शिकवणार आहे. असं म्हणत आता ऐश्वर्याने ते लाकडी कपाट उघडलेलं असतं. त्यात खूप साऱ्या फाईल असतात. आता त्या सर्व फाईल पाहून ऐश्वर्या खुश होते आणि मनाशीच म्हणते की आता या सगळ्या फाईलमध्ये कुठेतरी प्रॉपर्टीची फाईल नक्कीच असणार आहे.
परंतु ही जानकी एवढी मूर्ख आहे का? प्रॉपर्टीचे पेपर कोणी इथे अडगळीच्या खोलीत ठेवतं का? परंतु राहू देत, मला मिळणार आहेत ना, मग काहीच हरकत नाही. आता ऐश्वर्या एक एक फाईल पाहू लागते. हे सर्व दृश्य जानकी पाहत असते. तर आता जानकी म्हणते, ऐश्वर्या, आता माझ्या या डावात तू अगदी अलगद अडकली आहेस आणि आता बघ मी तुला कसा धडा शिकवते. तर इकडे ऐश्वर्याच्या हाती काही पेपर लागत नसतात. ऐश्वर्या म्हणते, एवढ्या साऱ्या रिकामी फाईल आता कसं शोधणार आणि कशा मला मिळणार आहेत प्रॉपर्टीचा पेपर? असं म्हणत ऐश्वर्या त्या सर्व फाईल चाळून पाहत असते. परंतु ऐश्वर्याला मात्र काहीच सापडत नसतं. तर दुसरीकडे जानकी नाटक करत आता आवाज देत म्हणते, गुलाबदादा, अहो करायची आहे ना आपल्याला अडगळीच्या खोलीची साफसफाई. आता हा आवाज ऐकल्यानंतर ऐश्वर्या घाबरते. तर जानकी गुलाबदादांना म्हणते, गुलाबदादा, झाडू कापड सगळं काही घेऊन आला आहात ना? इकडे आता ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नाही. कुठेतरी लपावं, परंतु लपायला जागाही नसते. आता ऐश्वर्या त्या कपाटातच लपते. तर इकडे जानकी म्हणू लागते, गुलाबदादा, अहो किती धूळ झाली आहे बघा ना, आपल्याला हे सगळं काही साफ करावं लागेल. आणि हे कपाट, यावर तर मी कापड टाकला होता ना, मग हे कोणी उघडलं आहे बरं? असं म्हणत आता जानकीने त्या कपाटाला लॉक केलेलं असतं. आता चावी फिरवत फिरवत जानकी ऐश्वर्याची मजा घेत असते आणि विचारते, काय मग ऐश्वर्या, प्रॉपर्टीच्या पेपरची हवा लागते ना? आता मात्र ऐश्वर्याच्या सगळं काही लक्षात येतं. ऐश्वर्या विचारते, जानकी तू? जानकी म्हणते, हो हो, मीच तुला या डावात अडकवलं होतं. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू मला सोड. जानकी म्हणते, का? तर ऐश्वर्या म्हणते, प्लीज मला सोड. तर जानकी म्हणते, नाही, तुझी इथून सुटका होणं अशक्य आहे आणि आता काही झालं तरी मी तुला इथून सोडणार नाही. आणि हो, तुझी सुटकाही होऊ शकत नाही, कारण मी कपाट अगदी मजबूत लॉक केलं आहे. आता ऐश्वर्या स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऐश्वर्याची काही सुटका होत नाही. ऐश्वर्या जानकीला विनंती करू लागते, परंतु जानकी काही ऐश्वर्याचं ऐकत नाही आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, अगं तुला आठवतंय ना, मीच अशा विनंत्याही केल्या होत्या एके दिवशी, ज्यावेळी तू मला असंच रूममध्ये कोंडून ठेवलं होतंस, बाहेरून लॉक केलं होतं, आठवतंय का तुला? आता ऐश्वर्याला ती घटना आठवू लागते. तर जानकी म्हणते, आठवत नसेल तर मी आठवण करून देते. महाशिवरात्रीचा दिवस होता आणि त्याच दिवशी तू मला असंच कोंडून ठेवलं होतंस, आठवलं ना? आता मात्र ऐश्वर्या शांतच होते. तर जानकी म्हणते, जशास तसं आजही मी तुला उत्तर दिलं आहे. ऐश्वर्या जानकीला विनंती करत म्हणते, प्लीज जानकी, मला इथून बाहेर काढ. परंतु जानकी काही ऐश्वर्याची सुटका करत नाही. मोठमोठ्याने ऐश्वर्या हाका देत असते. आता त्याचवेळी सुमित्राताई तिथे जानकीला आवाज देतात. तर आता ऐश्वर्या जानकीला म्हणते की आता तुला माझी सुटका करावीच लागेल, कारण आई येत आहेत. आईंना कळालं की तू मला इथे कोंडून ठेवलं आहेस तर आई तुला शिक्षा करतील आणि मी तर आता आईंना सगळं काही सांगणार आहे. जानकी म्हणते, अगदी खुशाल सांग, म्हणजे आईसुद्धा विचारतील तू इथे काय करत होतीस आणि तू जे काही पेपर शोधण्यासाठी आली होतीस ते तुझा बिंगही फुटेल. असं म्हणत आता जानकीने आईंची भीती ऐश्वर्यालाच घातलेली असते.
तर आता सुमित्राताई आवाज देत जानकीला विचारतात, जानकी अगं झाली का अडगळीच्या खोलीची साफसफाई? जानकी म्हणते, नाही हो आई, चालू आहे. अहो पण तुम्ही इथे का आला आहात आणि तुम्ही इथे आलात मग तुम्हाला धुळीचा त्रास नाही का होणार? सुमित्राताई म्हणतात, हो ना, धुळीचा त्रास तर खूप होत आहे, परंतु तेच पाहायला आली की अडगळीच्या खोलीची साफसफाई झाली की नाही. तर आता जानकी सुमित्राताईंना खुणावत सगळं काही सांगत असते आणि सुमित्राताई जानकीचं कौतुक करतात. तर आता जानकी म्हणते, आई अहो हे कपाट बघा ना, ते सुद्धा मी अगदी स्वच्छ आणि साफ केलं आहे आणि हो आता त्याला लॉकही केलं आहे. तर सुमित्राताई म्हणतात, अगं जानकी परंतु ऐश्वर्या कुठे दिसत नाही आहे, ऐश्वर्या कुठे आहे? तर आता जानकी सुमित्राताईंना म्हणते, ऐश्वर्या ती तर अडकली आहे. सुमित्राताई म्हणतात, काय? तर जानकी म्हणते की हो, काहीतरी तिचं महत्त्वाचं काम होतं आणि त्या कामामध्ये ती अडकली आहे. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याच्या समोर सुमित्राताईंना खोटं सांगत असते की जेणेकरून सुमित्राताईंना यातलं काहीच माहीत नाही असंच वाटावं. तर सुमित्राताई म्हणतात, काय अगं परंतु ऐश्वर्याला घ्यायचं ना तुझ्या मदतीला, कारण आता आपली ऐश्वर्या खूप सुधारली आहे, तिला या घराची खूप काळजी आहे, मला नेहमी विचारत असते आई काय करू, आई तुम्हाला काही मदत हवी आहे का? जानकी म्हणते, हो का, मला वाटलं होतं की ऐश्वर्या अजूनही सुधारली नसेल. तर सुमित्राताई म्हणतात, नाही गं, ऐश्वर्या खूप सुधारली आहे आणि ती खरंच खूप चांगली आहे, तू तिची साथ कधीही सोडू नकोस. जानकी म्हणते, नाही नाही आई, असं कसं, मी कशी तिची साथ सोडेन, मी तर तिची थोरली जाऊबाई आहे, मग माझ्या धाकट्या जावेचा मी हात सोडेन का, मी अशी तिला घट्ट पकडून राहीन. असं म्हणत आता जानकी आणि सुमित्राताई ऐश्वर्याची मजा घेत असतात. तर त्याचवेळी ऐश्वर्याला शिंक येते. आता ह्या शिंकेचा आवाज ऐकल्यानंतर सुमित्राताई विचारतात, अगं बाई इथे कोणी आहे का? जानकी म्हणते, नाही हो आई, इथे तर कोणीच नाही आहे आणि तुम्हालाच कुठून आवाज आला, मला तरी आवाजच आला नाही. तर सुमित्राताई म्हणतात, अगं आला तर मला आवाज. तर आता सुमित्राताई जानकीला म्हणतात, ह्या कपाटात कोणीतरी आहे का गं? तर जानकी म्हणते, नाही हो आई, कोणीच नसेल आणि असेल तर झुरळ किंवा उंदीर असेल. तर सुमित्राताई म्हणतात, म्हणजे उंदीर शिंकला का की हे कपाट शिंकलं, मला तर काहीच कळत नाही. जानकी म्हणते, आई अहो कोणी नाही आहे हो, चला आपण इथून निघूया आणि हो आता याची साफसफाई मी करून घेईनच, परंतु तुम्ही अगोदर धुळीतून बाहेर चला. तर आता सुमित्राताई म्हणतात, हो हो जाऊयात आपण. असं म्हणत आता सुमित्राताई आणि जानकी तिथून निघून जातात. इकडे मात्र ऐश्वर्याला काहीच कळत नसतं. ऐश्वर्या विचार करत म्हणते, ह्या दोघी अशाच टाकून मला निघून गेल्या असतील का? आणि असं म्हणत आता ऐश्वर्या स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कपाटाला लॉक असल्यामुळे ऐश्वर्याला स्वतःची सुटकाही करता येत नाही. तर दुसरीकडे आता ऋषिकेश नक्की बॉस कोण आहे याचा शोध घेण्यासाठी सिटी हॉस्पिटलपर्यंत पोचलेला असतो. आता तिथे असणाऱ्या एका व्यक्तीला ऋषिकेश विचारतो की इथे किशोर नावाची व्यक्ती काम करते का? तर ते म्हणतात की हो, इथले ते इन्चार्ज आहेत. ऋषिकेश म्हणतो, आता ते भेटतील का मला? तर ते म्हणू लागतात की नाही, अजूनपर्यंत साहेब आले नाही आहेत, परंतु आल्यावर तुम्हाला नक्कीच भेटतील. तुमचा नंबर देऊन ठेवा, मी त्यांना फोन करायला सांगेन. ऋषिकेश म्हणतो, नाही नको, मी थांबतो, परंतु ते आज येतीलच ना? तर ते म्हणतात की हो, ते नक्कीच येतील. आता ऋषिकेश किशोर नावाच्या व्यक्तीची वाट पाहत असतो. तर दुसरीकडे सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी अगं आता त्या ऐश्वर्याला सोड, उगाच तिला त्रास झाला तर. तर जानकी सुमित्राताईंना म्हणू लागते, आई अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका. सुमित्राताई म्हणतात, नाही हो गं, परंतु तिला जर काही झालं तर आपण काय उत्तर देणार आहोत? जानकी म्हणते, काही काळजी करू नका, काहीही होणार नाही. तिला धडा शिकवणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण हे सर्व काही केलं आहे. आता त्याचवेळी तिथे सारंग येतो आणि विचारतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या कुठे दिसल्यात का तुम्हाला? आई अगं ऐश्वर्या कुठे दिसल्या आहेत का? तर आता सुमित्राताई म्हणतात, नाही रे, मला तरी कुठे दिसली नाही. जानकी तुला कुठे दिसली का? जानकी म्हणते, नाही नाही, मला पण ऐश्वर्या कुठेच दिसली नाही आहे, कुठे गेली आहे नक्की? परंतु हां, आठवलं, सकाळी मी इडली बनवली होती त्यावेळी ती नाश्ता करायला आली होती. तर सारंग म्हणतो, नाही, परंतु त्यांनी इडली खाल्लीच नाही. जानकी म्हणते, खाल्लीच नाही? मग मला किचन कट्ट्यावर एक अशी रिकामी प्लेट कशी काय दिसली? त्याचवेळी आता आजी ढेकर देत त्या ठिकाणी येतात. त्यावेळी सर्वांच्याच लक्षात येतं की ती रिकामी प्लेट आजींची आहे. तर आजी म्हणतात, झालं, आता थोड्या वेळानंतर मला काहीतरी खायला द्या. तर सुमित्राताई म्हणतात, हो हो, आता डाळ भात झाला की तुला देईनच, तोपर्यंत तू आराम कर. तर आजी म्हणू लागतात, नाही नाही, आराम करण्यापेक्षा मी माझ्या गुंडीसोबत बाहेर शतपावली करेन. तर सुमित्राताई म्हणतात, बरं, तर परंतु गुंडी आहे तरी कुठे? तर सारंग म्हणतो, आम्ही पण त्यांनाच शोधत आहोत, कुठे आहेत काहीच कळत नाही. तर जानकी म्हणते, कदाचित आज सयाजी काकांचा वाढदिवस आहे आणि म्हणूनच ऐश्वर्या तिकडे तर गेली नसावी ना? तर सारंग विचारतो, काय, आज माझ्या सासरेबुवांचा वाढदिवस आहे? जानकी म्हणते की हो, आज सयाजी काकांचा वाढदिवस आहे. तर आता सुमित्राताई म्हणतात, खरंच सयाजीरावांचा वाढदिवस आहे? जानकी म्हणते, हो ना. तर आता सर्वच जण सयाजीरावांचा वाढदिवस आहे असं सारंगला सांगतात. सारंग म्हणतो, खरंच आता तर त्यांना शुभेच्छा द्याव्याच लागतील. तर सुमित्राताई म्हणतात, हो हो, आपल्या सर्वांच्यातर्फे त्यांना शुभेच्छा दे. तर जानकी म्हणते, आई अहो फक्त शुभेच्छाच देणार आहोत का आपण? आपण त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यायला नको का? तर आता सारंग म्हणतो, हो हो, वहिनी अगदी योग्य बोलत आहे, परंतु काय द्यायचं मला तर काहीच कळत नाही. तर जानकी म्हणते, मला असं कळालं आहे, सयाजी काकांना अँटिक वस्तू खूप आवडतात. तर आता सारंग म्हणतो, हो हो, ऐश्वर्यासुद्धा म्हणाल्या होत्या की डॅडना अँटिक वस्तू खूप आवडतात आणि त्या जपूनही ठेवतात, परंतु काय बरं द्यावं मला तर काहीच कळत नाही. जानकी म्हणते, एक आयडिया आहे, आपल्याजवळ अडगळीच्या खोलीमध्ये एक कपाट आहे आणि तेच आपण द्यायचं आहे. तर सारंग विचारतो, जुनं कपाट? जानकी म्हणते, कपाट जुनं आहे परंतु कपाट वापरलेलं नाही आणि ते खरंच खूप अँटिक आहे, कारण नानांच्या वडिलांनी ते कपाट नानांना दिलं होतं आणि नानांनी आतापर्यंत ते कपाट वापरलंही नाही, अगदी तसंच जपून ठेवलं आहे आणि ते सुद्धा अडगळीच्या खोलीत, आणि आता त्याचा वापरही होत नाही. आणि तसंही सयाजी काकांना अँटिक वस्तू आवडतात ना, आपल्या घरात एवढं सारं फर्निचर आहे आणि ते कपाट इथे का ठेवावं, त्यापेक्षा आपण ते सयाजी काकांना दिलं तर. तर सुमित्राताई म्हणतात, हो गं जानकी, खरंच खूप छान कल्पना आहे. आता ही कल्पना सारंगलासुद्धा आवडलेली असते. सारंग म्हणतो, हो ना, खरंच खूप छान कल्पना आहे, परंतु वहिनी आता ते कपाट कसं घेऊन जायचं आहे? जानकी म्हणते, त्या कपाटावर हे लिहायला विसरू नका की सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यांच्याकडून सयाजीराव विखे पाटील यांना सप्रेम भेट. आता हे ऐकल्यानंतर सारंग खुश होतो आणि म्हणतो, हो हो, आता तर ते कपाट खूप छान पद्धतीने मी माझ्या सासऱ्यांना गिफ्ट म्हणून देणार आहे आणि मग माझे सासरे खुश आणि माझीही कॉलर ताट, असं म्हणत सारंग खुश होतो. तर आजी म्हणतात, हो, परंतु ते कपाट कसं घेऊन जाणार आहेस, डोक्यावरून? तर जानकी म्हणते, आजी आजी, डोक्यावरून न्यायची काहीच गरज नाही, मी गुलाबदादांना सांगेन आणि अजून 2-3 माणसं बोलावेन, म्हणजे कसं कपाट अगदी व्यवस्थितपणे सयाजी काकांच्या घरी पोच करता येईल. तर सारंग म्हणतो, हो हो, अगदी तसंच करू, तोपर्यंत मी तयार होऊन येतो. आजी म्हणतात, मी तुला तयार करू का? सारंग म्हणतो, तू नको नको, असं म्हणत सारंग आजीच्या समोर हात जोडतो आणि तयार होण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऋषिकेश किशोर नावाच्या व्यक्तीची वाट पाहत असतो. आता त्याचवेळी ऋषिकेशला हॉस्पिटलमध्ये एका व्यक्तीची धडक लागते आणि त्याचा मोबाईल खाली पडतो. तर त्यानंतर ती व्यक्ती ऋषिकेशला सॉरी बोलते आणि फोनवर बोलत असते आणि म्हणते की हो, मी किशोरच बोलत आहे, ती डेड बॉडी वेळेवर पोहोचली पाहिजे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशच्या लक्षात येतं की ही व्यक्ती म्हणजेच किशोर आहे. आता ऋषिकेश कुठलाही विचार न करता किशोरची कॉलर पकडतो आणि त्याला विचारू लागतो, तूच किशोर आहेस ना? तर किशोर म्हणतो, हो दादा, मीच किशोर आहे, परंतु तुम्ही माझी कॉलर का पकडत आहात? ऋषिकेश आता त्याला कॉलर पकडत पुढे घेऊन जातो आणि त्यानंतर त्याला विचारतो, तूच संपतला बॉडी दिली होतीस ना? असं म्हणत आता ऋषिकेश त्याला हॉस्पिटलच्या बाहेर घेऊन येतो आणि पार्किंग एरियामध्ये त्याला मारत विचारत असतो की नक्की तू संपतला डेड बॉडी दिली होतीस, ती व्यक्ती, ती बॉस कोण होती, कुठल्या बॉसच्या सांगण्यावरून तू ती डेड बॉडी दिली होतीस? परंतु तो सांगण्यासाठी नकार देतो. ऋषिकेश म्हणतो, आत्ताच्या आत्ता मला कळायला हवं की नक्की बॉस कोण आहे, मला त्यांचा नंबर दे. तर आता किशोर म्हणतो की नाही, माझ्याजवळ नंबर वगैरे काहीच नाही, परंतु एवढं मात्र नक्की तो बॉस उंच होता, गोरा होता, एखाद्या वकिलासारखा दिसत होता. आता ऋषिकेश विचार करू लागतो. आता त्याच्या डोळ्यासमोर सौमित्रचंच नाव येतं. आता ऋषिकेश किशोरला पुढे काही विचारेल, परंतु त्याचवेळी किशोर आता बॉस आला असा चकवा देत तिथून निघून जातो. ऋषिकेश विचार करू लागतो की नक्की हे काय चालू आहे, सर्व पुरावे सौमित्रच्या दिशेने का येत आहेत? आणि त्याचवेळी सौमित्रचा ऋषिकेशला फोन आलेला असतो. सौमित्र विचारतो, दादा तुम्हाला फोन केला होतास का, काही काम होतं का, सगळं काही ठीक आहे ना? सौमित्राला ऋषिकेशची काळजी वाटत असते.
परंतु ऋषिकेशच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालेला असतो. ऋषिकेश काहीच बोलत नाही आणि सौमित्राला म्हणतो, काही नाही, नंतर बोलेन तुझ्याशी, असं म्हणत आता ऋषिकेश फोन कट करतो. तर दुसरीकडे ऐश्वर्या मदत मागत असते, परंतु तिथे कोणीही येत नाही आणि शेवटी ऐश्वर्या चक्कर येऊन तिथेच पडते. तर इकडे आता सारंग काही माणसांना घेऊन येतो आणि ते कपाट उचलून सयाजीराव काकांच्या घरी घेऊन जाण्यासाठी निघालेला असतो. तर आता कपाट टेम्पोमध्ये घालत असताना जानकी आणि सुमित्राताई म्हणत असतात, हळू सावकाश घेऊन जा, उगाच कपाटाला धक्का नको लागायला, असं म्हणत आता कपाट सांभाळून न्यायला सांगत असतात. तर आता इकडे सारंग म्हणू लागतो, आई अगं रिकामी कपाट आहे, तू एवढी काळजी का करतेस? तर जानकी आणि सुमित्राताई म्हणतात, हो परंतु ते जड आहे, उगाच खड्डा वगैरे आल्यानंतर उजवीकडे आणि डावीकडे नको वळायला. सारंग म्हणतो, काही काळजी करू नको, माणसं आहेत, असं म्हणत आता ते कपाट घेऊन निघालेले असतात. जानकी म्हणते, निघा निघा, कपाट अगदी व्यवस्थितपणे सयाजीरावांच्या घरी पोचायला हवं, असं म्हणत आता त्या कपाटातून ऐश्वर्याची रवानगी तिच्या माहेरी केलेली असते. आता सुमित्राताई आणि जानकी म्हणू लागतात, आता या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवला आहे, आता तरी ती नक्कीच वटणीवर येईल. तर दुसरीकडे सयाजीराव ऐश्वर्याची वाट पाहत असतात. त्याचवेळी आता सारंग त्या ठिकाणी पोचतो आणि सयाजीरावांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत म्हणतो, सासरेबुवा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि देवी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. तर आता सयाजीराव म्हणतात, देवी आई तर माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतच आहे, परंतु माझी ऐशू कुठे आहे, ती का आली नाही? तर आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या त्या तर इथेच आल्या असतील ना? सारंगला काहीच कळत नाही. तर सयाजीराव म्हणतात, नाही नाही, मी तर तिचीच वाट पाहत आहे आणि हे काय आहे? तर आता सारंग म्हणू लागतो, तुम्हाला अँटिक पीस खूप आवडतात ना, म्हणूनच तुमच्यासाठी हे मी कपाट आणलं आहे आणि हो तुम्हाला हे नक्कीच आवडेल, तुम्ही नक्कीच खुश व्हाल. आणि कपाट तर दिलं आहे परंतु त्याच्या चाव्या दिल्याच नाही आहेत, असं म्हणत आता सारंगने सयाजीरावांच्या हाती चाव्या दिलेल्या असतात आणि म्हणू लागतो, डॅड मला तरी असं वाटत आहे की आता हे कपाट तुम्हीच उघडावं आणि त्याचं उद्घाटन करावं, तुम्हाला नक्कीच आवडेल हे कपाट. आता ज्यावेळी सयाजीराव कपाट उघडतात त्यावेळी मात्र आतमध्ये ऐश्वर्या असते आणि ऐश्वर्याला पाहून सयाजीरावांना आणि सारंगला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे ऋषिकेश घरी आलेला असतो, परंतु ऋषिकेशला सर्व घटना आठवत असतात, कारण सर्व घटनांची जुळवाजुळव केली तर त्या ठिकाणी सौमित्राचंच नाव डोळ्यासमोर येत असतं, कारण ती असणारी निळी गाडी ही सौमित्राची असते. त्यानंतर मिळालेला फोटो तोही सौमित्राचाच असतो. एवढंच काय तर आता ज्यावेळी किशोरने सांगितलेलं वर्णन असतं ते सुद्धा सौमित्राचंच असतं. ऋषिकेश म्हणू लागतो, या सगळ्या गोष्टी वळून वळून सौमित्रापर्यंतच का येत आहेत? सौमित्र असं का करेल? नाही नाही, आपल्याच व्यक्तीबद्दल असा विचार करणं योग्य नाही. या सगळ्यामध्ये सौमित्र अडकत तर नसेल ना? आता ऋषिकेशला सौमित्राची काळजीही वाटत असते. जानकी विचारते, ऋषिकेशला नक्की काय झालंय? परंतु ऋषिकेश काही सांगायला नकार देतो आणि म्हणतो, एवढं मात्र मला नक्कीच समजलं आहे की या घरात कोणालाही काही पडलं नाही आहे. नक्की बॉस कोण आहे हे शोधण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही. नानांना नक्की किडनॅप कोणी केलं होतं आणि त्यामागे खरा सूत्रधार कोण आहे हे शोधण्याचा फक्त मी एकटाच प्रयत्न करत आहे. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुमचा गैरसमज होत आहे. प्रत्येकजण हे शोधण्याचा प्रयत्न करत आहे, पोलीसही शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. जानकीला ऋषिकेश विचारतो, मग पोलिसांच्या हाती काही लागलं आहे का? जानकी म्हणते, अजूनपर्यंत काहीच नाही. ऋषिकेश म्हणतो, माझ्या हाती पुरावे लागले आहेत. जानकी विचारण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश मात्र जानकीला काहीच सांगत नाही. तर त्यानंतर जानकी ऋषिकेशला शांत करते आणि म्हणते, तुम्ही मला काही सांगू नका, परंतु शांत व्हा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. इकडे ऋषिकेश मात्र घडलेल्या सर्व गोष्टींचा विचार करत असतो. तर पुढील भागामध्ये सुमित्राताईंना जानकी म्हणू लागते, आता त्या ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडली असावी. तर इकडे ऐश्वर्याचा खूप संताप झालेला असतो. ऐश्वर्या म्हणू लागते, मला त्रास देणाऱ्या व्यक्तींना आता मी सोडणार नाही. आता मी त्यांना कसा धडा शिकवते तुम्ही पाहतच राहा. आता मात्र सारंग आणि सयाजीरावांना धक्काच बसतो. तर दुसरीकडे इकडे सुमित्राताई जानकीला विचारतात, जानकी अगं शर्वरीचा काही फोन आला होता का? त्यांचे रिपोर्ट यायचे होते ना? जानकी म्हणते, मी सुद्धा त्याचीच वाट पाहत आहे. तर इकडे विक्रांतच्या हाती रिपोर्ट मिळालेले असतात. आता घरी येताच विक्रांत आपल्या आईसमोर शर्वरीला म्हणू लागतो, शर्वरी, रिपोर्ट मिळाले आहेत, आपल्या दोघांपैकी एकामध्ये दोष आहे. आता हे ऐकल्यानंतर शर्वरीला धक्काच बसतो. तर इकडे जानकी रिपोर्टची वाट पाहत असते. मालतीताईसुद्धा विक्रांतच्या बोलण्याचा विचार करू लागतात. आता नक्की विक्रांत काय सांगेल आणि कोणामध्ये दोष असेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.